सिंहावर झालं गौराईचं आगमन, पिंपरी सरहद्द येथील गवळी कुटुंबाचा आकर्षक देखावा. नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद्द या गावात यंदा गौराईच्या आगमनानिमित्त गवळी कुटुंबाने साकारलेला देखावा सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. दरवर्षी गौराईच्या आगमनावेळी कुटुंबे आणि मंडळी नवनवीन देखावे उभारे उभारून आपल्या श्रद्धेची अनोखी अभिव्यक्ती करतात. त्याच परंपरेला अनुसरून यंदा सिंहावर गौराईचं आगमन दाखवण्यात आलं असून हे दृश्य पाहण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उत्साहाने गर्दी करत आहेत. सिंहावर आगमन झालेल्या गौराईच्या प्रतिमेसोबतच धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या विविध झलक या देखाव्यात कौशल्याने उभारण्यात आलेल्या आहेत. महादेवाच्या पिंडीवर भक्तिभावाने पाणी अर्पण करण्याचा प्रसंग दाखवण्यात आला आहे, तर तुळशीला पाणी घालताना भक्तिभावाचे दर्शन घडते. शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत प्रसंगात बळीराजा व त्याची बैलजोडी देखील समाविष्ट केली आहे, ज्यातून ग्रामीण संस्कृतीचा प्रत्यय येतो. इतकंच नव्हे तर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळाही या ठिकाणी उभारण्यात आला आहे. त्यामुळे धार्मिकतेसोबतच ऐतिहासिक प्रेरणाही या देखाव्यातून नागरिकांना मिळते. त्याचबरोबर दोन गौर दोन गौराई एकमेकींशी फुगडी खेळताना दाखवल्या आहेत, ज्यातून ज्यातून आनंद, एकोप्याचे आणि पारंपरिक सणाच्या उत्साहाचे दर्शन घडत आहे. गावातील लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण या देखाव्याचे कौतुक करत आहे. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत गौराईची सजावट केली असून दिव्याच्या प्रकाशात या देखाव्याला आणखी शोभा प्राप्त झाली आहे. पिंपरी सरहद्द येथील गजानन महादा गवळी व त्यांच्या पत्नी निर्मला गवळी यांचा हा उपक्रम गावच्या गौरवात भर घालत असून सणासुदीच्या वातावरणात श्रद्धा, संस्कृती आणि ऐतिहासिक मूल्या.